या क्षणाची सर्वात मोठी अपडेट ladki bahin योजनेसंदर्भात काय आहे? ladki bahin योजनेसंदर्भात मोठी अपडेट समजून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये, एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. बघा, खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तुम्हाला पहिले सांगण्यात आलं तीन हजार रुपये येतील म्हणून, परंतु तीन हजार रुपयेचा निधी जो आहे तो आला नाही, फक्त पंधराशे रुपये प्रमाणेचा निधी आलेला आहे. म्हणजे जुलै, फक्त जुलै महिन्याचा जो काही निधी आहे तो आलेला आहे. त्यामुळे जुलैचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते आता सुरू होत आहे. आठ ऑगस्टपासनं पैसे येणे सुरू होणार आहे. जवळपास नऊ ऑगस्टपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळून जाणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. चला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पटापट पटापट करा.